एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून देशात काही महत्त्वाचे बदल होणार आहेत, ज्याचा परिणाम थेट तुमच्या खिशावरती होणार आहे. UPI transaction असतील, S B I credit कार्डचे फायदे असतील, L P G, C N G, P N जीचे दर असतील आणि यासोबतच आर बी आयच्या धोरणात्मक निर्णयांमुळे पैशांशी संबंधित अनेक गोष्टी बदलणार आहेत. आता या कोणत्या गोष्टी बदलणार आहेत आणि याचा परिणाम आपल्यावरती कसा होणार आहे, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पहिला बदल होणार आहे UPI transaction बाबत. एक ऑगस्टपासून एन पी सी आयनं UPI व्यवहारांवरती काही मर्यादा ठेवल्या आहेत. पेटीएम, फोनपे, गुगल पे यासारख्या ॲप्सवरून पैसे पाठवणाऱ्यांनी आणि बॅलन्स चेक करणाऱ्यांनी हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे की एका दिवशी जास्तीत जास्त पन्नास वेळा आपण बॅलन्स चेक कर करू शकतो. यासोबतच एका मोबाईल नंबरवरती लिंक असलेल्या बँक खात्याचे तपशील एका ॲपवर दिवसाला पंचवीस वेळाच पाहता येणार आहे. यासोबतच ॲटोपे व्यवहार आता केवळ ठराविक तीन वेळात होतील, सकाळी दहा वाजेपूर्वी, दुपारी एक ते पाच दरम्यान आणि रात्री साडेनऊ नंतर. एन पी सी आयच्या मते हे बदल अधिक वेगवान सेवा देण्यासाठी आणि सुरक्षेसाठी आहे, कारण सध्या अनेक जण वारंवार आपला बॅलन्स चेक करतात, पण आता हे मर्यादित केल्यामुळे सिस्टीमवरचा अनावश्यक भार कमी होईल. दुसरा बदल होणार आहे S B I credit card धारकांसाठी. जर तुमच्याकडे एस बी आयचे को ब्रँडेड इलाइट किंवा प्राईम क्रेडिट कार्ड असेल तर आता विमान अपघात इन्शुरन्स कव्हर मिळणार नाही. याआधी पन्नास लाख ते एक कोटींचे कव्हर मिळत होते, परंतु आता ते मिळणार नाहीयेत. S B I UCO, central bank, Karur Vysya bank आणि पी एस बीच्या भागीदारीत असलेल्या कार्ड्सवरती हा बदल होणार आहे. तिसरा बदल मोठा होणार आहे तो म्हणजे L P G, C N G, P N G आणि ए टी एफचे दर बदलण्याची शक्यता आहे. एक ऑगस्टला तेल कंपन्या गॅस आणि इंधनाच्या किमतीचा आढावा घेतील. जुलैमध्ये commercial L P G cylinder हा साठ रुपयांनी स्वस्त झाला होता, पण घरगुती गॅसचे दर जे आहे ते स्थिर राहिले होते. पण यावेळी ग्राहकांना थोडी सवलत मिळण्याची अपेक्षा आहे. एप्रिलपासून सी एन जी आणि पी एन जी दरात बदल झालेला नाहीये. मुंबईत सध्या सी एन जी एकोणऐंशी पॉईंट पन्नास प्रति किलो आणि पी एन जी एकोणपन्नास प्रति युनिट आहे. विमान इंधन दरात वाढ झाल्यास हवाई प्रवास महागू शकतो, तर दर कमी झाल्यास भाड्यात कपात होऊ शकतो. यासोबतच आर बी आयच्या ऑगस्टमधील बैठक ही महत्त्वाची ठरली. चार ते सहा ऑगस्ट दरम्यान आर बी आयची मौद्रिक धोरण समिती म्हणजेच एम पी सी बैठक होणार आहे. R B I governor Sanjay Malhotra व्याजदरात बदलाची घोषणा करू शकतात, पण या निर्णयाचा थेट परिणाम होम लोन, कार लोन आणि ई एम आयवरती होणार आहे. त्यामुळे आता हे बदल कशा पद्धतीने
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.